डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय आबा रावत यांचा सत्कार माननीय दादा.
की हा कार्यक्रम कोणा एका व्यक्तीचा नाही आहे, कोणा एका संघटनेचा नाही आहे, कोणा एका विचाराचा नाही आहे. हा संघ कार्यक्रम आहे पुणेकरांचा आहे, संपूर्ण पुणेकरांचा आहे आणि एका टीमच्या प्रयत्नातनं हा कार्यक्रम सगळेजण आपण यशस्वी करणार आहोत.
नेशनल बुक ट्रस्ट को यहाँ एक बड़ी जगह लीज पर दी गई है, जिससे मुंबई में जो ऑफिस था वो पुणे में शिफ्ट हो जाएगा और सिर्फ ये बुक फेस्ट के 10 दिन के लिए नहीं रहेगा, पूरी साल भर ऍक्टिव्हिटी उस बिल्डिंग से चलेगी. त्यामुळे गेल्या वर्षीच्या यशानंतर एक खूप मोठं प्रदर्शन आपण भरवतो आहोत. तिथे अद्वितीयच होणार आहे ज्या प्रकारची संख्या वगैरे आहे. तर शुभेच्छा देतो. दोन गोष्टी मला सर म्हणाले की आता हे माईक घेतील तर काहीतरी नवीन सांगतील, तर मला असं वाटतं की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे काय याची काही फिल्म तयार करता येईल, याच्या काही स्टेप्स देता आल्या आणि तसं एक सारखं प्रेझेंटेशन चालू ठेवलं म्हणजे माधवरावांनाच माहिती असलं तरी मेधाताईंना नक्की ते प्राध्यापिका आहे, तर मला सुद्धा सांगता येणार की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे काय, म्हणजे माहिती नाही असं नाही, पण हे सर्वसामान्य माणसाला कळण्यासाठी काही एक रचना केली पाहिजे असं मला वाटतं. दुसरं मला असं वाटतं की जसं लहान मुलांसाठी आपण फिल्म फेस्ट करतो आहोत, तसं त्यांच्यापैकी मी त्यातलं इनिशिएटिव्ह घेतो, लहान मुलांचा एक पुस्तकाला धरून एक नाटक बसवतो.
तर खूप मनापासून शुभेच्छा देते आणि आता ज्या पद्धतीने प्रेझेंटेशन झालं, अतिशय भव्य दिव्य असा हा कार्यक्रम होणार आहे. एक फक्त छोटीशी सूचना मला वाटते, एक शिक्षिका म्हणून सांगते की जसं तुम्ही लहान मुलांसाठी फिल्म फेस्टिवल ठेवणार आहात, तर तसं कथाकथन किंवा कथा वाचन जर ठेवलं, कारण हा पुस्तकांशी संबंधित आहे, फिल्मशी संबंधित असण्यापेक्षा, तर अशा पद्धतीने एखाद्या लहान मुलांच्या पुस्तकाचं एक तिथे वाचन होणारा एक असा कट्टा करता आला तर तिथे लहान मुलं येतील आणि मग त्या पुस्तकाच्या वाचनातून प्रेरणा मिळाली की पुस्तकं विक्री जी आहे लहान मुलांची, कारण आपण पुस्तक वाचनाचा संस्कार जो आहे हा लहान वयोगटापासून करणार आहोत.
हर रोज साहित्यिक कार्यक्रम होंगे, हर रोज बुक रिलीज फंक्शन होंगे, लेकिन 3 दिन लगातार बिना ब्रेक ऑडिटोरियम जो हमारा आपके बगल में है उसमें पुणे लिट फेस्ट को आयोजित किया जाएगा, जिसमें हमने जयशंकर जी, अमिताभ कांत जी, गोविंद भाई ढोलकिया जी, चंद्रप्रकाश द्विवेदी जी, जितने भी बड़े अक्षत गुप्ता, अमीश त्रिपाठी, जो बड़े जितने लेखक हैं, हमने सबको आमंत्रित किया है. बहुत हाई क्वालिटी लिटरेरी डिस्कशन मिलेगा, जिसमें एक तिहाई हिस्सा मराठी भाषा के लिए होगा, एक तिहाई हिंदी के लिए होगा और एक तिहाई इंग्लिश और बाकी भाषाओं के लिए रखा गया है. तो पूर्ण रूप से हिंदी इंग्लिश का नहीं, सभी भाषाओं के प्रतिनिधित्व का कार्यक्रम है.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. Pune ही सांस्कृतिक राजधानी आणि या पुण्यात गेल्या दुसऱ्या वर्ष आहे हे पुणे बुक फेस्टिवल मोठ्या उत्साहात आणि मोठ्या स्वरूपात होतो आहे. याच बुक महोत्सवाचे संयोजक माननीय राजेशजी पांडे सर आपल्याबरोबर आहेत. सर, गेल्या वर्षी अनेक रेकॉर्ड झाले होते, यावर्षी बुक फेस्टिवलमध्ये आम्हाला काय पाहायला मिळणार आहे?
एक तर मी EduVartaचं मनापासून अभिनंदन करतो की गेल्या वर्षी पण सगळ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांपर्यंत हे पोहोचवण्याचं खूप मोठं काम त्यांनी केलं आहे. या वर्षी सुद्धा महाराष्ट्रातल्या सगळ्या कॉलेजेसपर्यंत, सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा पुस्तक महोत्सव पोहोचवायचा आहे. गेल्या वर्षी 4.5 लाख लोक आली, त्यात 60% महाविद्यालयीन किंवा तरुण होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा प्रतिसाद याला मिळतो आहे. या वर्षी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात, भव्य प्रमाणात, गेल्या वर्षीपेक्षा तिप्पट मोठं असं आपण हा पुस्तक महोत्सव करतोय. मला असं वाटतं की सर्व कॉलेज, सर्व युनिव्हर्सिटी, सर्व महाविद्यालय याच्यामध्ये सहभागी होणार आहेत.
जसं महाविद्यालयीन तरुण होते तसं शाळेतील विद्यार्थी पण होते. यावेळी आपण शासनाकडून किंवा इतर काही संस्थांकडून, विद्यापीठांकडून काय नियोजन करणार आहोत?
यावर्षी सुद्धा शालेय मुलांसाठी वेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी या ठिकाणी असणार आहेत आणि स्वाभाविकपणे महाराष्ट्र शासनाचा शालेय विभाग, महाराष्ट्र शासनाचा उच्च शिक्षण विभाग हे सगळे या पूर्ण पुस्तक महोत्सवात सहभागी होणार आहेत. आणि मला असं वाटतं की महाविद्यालयीन विद्यार्थ्यांबरोबर शालेय विद्यार्थी सुद्धा एन्जॉय करतील अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी, म्हणजे एक चाइल्ड फिल्म फेस्टिवल आपण या ठिकाणी करतोय सगळ्यांच्या त्याच्यात.
धन्यवाद सर.